दिवाळीच्या खरेदीसाठी नागरिकांची बाजारात गर्दी. दिवाळीला अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. यानिमित्त नागरिकांची दिवाळी खरेदीसाठी बाजारात गर्दी होऊ लागली आहे. कंदील, पणत्या, घर सजावटीचे साहित्य, तोरण, विद्युत रोषणाईच्या माळा, रांगोळी, कपडे, फराळाचे साहित्य असे विविध वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारात गर्दी केली आहे. ठाणे शहरातील राम मारुती रोड, जांभळी नाका, गोखले रोड, गावदेवी परिसर या शहरातील महत्त्वाच्या बाजारपेठा आहेत. यापैकी जांभळी नाका बाजारपेठ ही मुख्य बाजारपेठ मानली जाते. या ठिकाणी धान्यांपासून ते अगदी कपड्यांपर्यंत सर्वच साहित्य उपलब्ध असते. तसेच या बाजारात बऱ्यापैकी व्यापारी वर्ग हा होलसेल विक्रेता असल्याकारणाने ग्राहक या ठिकाणी येऊन खरेदी करण्यास प्राधान्य देतात. दिवाळीनिमित्त बाजाराला नवचैतन्याचे रूप प्राप्त झाले आहे. विद्युत रोषणाईने उजळलेल्या या बाजारपेठांमुळे नागरिकांमध्ये खरेदीचा वेगळाच उत्साह पाहायला मिळत आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू, सोनं, कपडे, मिठाई, आकाशकंदील, विद्युत माळा, पणत्या, रांगोळी या वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. तसेच दिवाळीनिमित्त विविध सवलती देखील देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ग्राहकांमध्येही खरेदीचा उत्साह पाहायला मिळत आहे. दिवाळीला अवघा आठवडा देखील शिल्लक न राहिल्यामुळे नागरिकांची बाजारात खरेदीसाठी लगबग दिसून येत आहे. ठाण्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जांभळी नाका बाजारपेठेत सकाळपासून नागरिकांची खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. Bureau report, Janadesh.